माझे नाव सुनील रामकृष्ण भांबरे, मुक्काम पोस्ट मेहेरगाव. मी आरडोर सीडच्या आज प्रत्यक्षित प्लॉटमध्ये पाहणी करण्यासाठी संदर्भात आपल्याला शेतकरी बांधवांना थोडी योग्य माहिती देण्याचा प्रयत्न करीत आहे. तर आरडोर सीडची स्वराज हे वाण आरडोर सीड्स या प्रतिनिधित्वांनी आज प्रथम लॉन्च केलेली आहे. तर आपण बघू शकता, आमचे मित्र अभिमन्यू अर्जुन भांबरे यांच्या शेतामध्ये आज प्रात्यक्षिक प्लॉट पाहणी कार्यक्रम पार पडला. तर त्यांच्या शेतामध्ये प्रत्यक्षित प्लॉटमध्ये प्रत्यक्षित एका प्लॉटला साधारणतः 80 ते 90 बोंडांची संख्या आहे. आणि सर, आपण बघू शकता किती जवळजवळ बोंडाची सेटिंग झालेली आहे आणि बोंडाची साईजसुद्धा आपल्याला बघू शकता की पाच पाकडीचं बोंड आहे सर. पाच पाकडीचं बोंड असू शकतं आणि दोन प्रत्यक्षित झाडांना साधारणतः 90 ते 100 बोंड लागलेली आहेत. तर मी माझ्या शेतात सुद्धा दोन बॅगा लावलेले आहे. साधारणतः मी 11 जूनला लागवड केलेली आहे. शेत तयार नसल्यामुळे थोडे लेट झालं, पण तुम्ही साधारणतः योगेशला विचारू शकता, माझ्या शेतामध्ये सुद्धा साधारणतः 11 जूनची लागवड करून सुद्धा त्याला कमीत कमी एका झाडाला 50 ते 60 बोंडे लागलेली सर. आणि प्लॉट आज सुद्धा उत्तम स्थितीमध्ये आहे. तर ही जी आरडोरची स्वराज आहे सर, ही पुढच्या वर्षी जास्तीत जास्त शेतकरी लावतील, कारण की त्या शेतकऱ्यांना समोर प्रात्यक्षिक चित्र दिसून येत आहे की किती फुलपाती आहेत, किती बोंड लागलेली आहेत सर. आणि बोंडाची साईज आणि त्याच्यामध्ये एक पाकडीमध्ये साधारणतः 9 सरकी हे निघाल्यामुळे वजन सुद्धा याचं दुपटीने मिळणार आहे शेतकरी बांधवांना. त्यामुळे निश्चितच या वाणाची पुढच्या वर्षी जास्तीत जास्त संख्येने शेतकरी बांधव लागवड करतील व उत्पादनात वाढ घेतील. धन्यवाद.